हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर चला भाऊ बहिणींनो, सकाळची चालली आमच्या आवरावर. पुरी गेल्या शाळेत, पिंकीनं बनवलाय शिरा, पिती चहा शिरा. आताच भांडी ही घासून आली भाऊ बहिणींनो मी. आता आज तुमच्या दाजींना म्हणजे मोठ्या दाजींना आज आणायचंय बरं का दवाखान्यातून. आज त्यांचा डिस्चार्ज आहे.
हा बोल की, बोला की
होय पिंकी?
मग काय?
हा, आज त्यांना सुट्टी आहे दवाखान्यातून भाऊ बहिणींनो, त्यांना सुट्टी आहे. आणि तुमचं दाजी म्हणजे माझं मिस्टर निघाला ते सकाळपासून घरी, तसं कालपासूनच निघालं होतं, पण काल राजून पूनमताई दवाखान्यातच होते दिवसभर, त्यामुळं थांबलं. पण आज सकाळपासून काय थांबायचंच नावच घ्यायला. सकाळी एका 8 वाजल्यापासून ती निघाल्या तर होय पिंकी?
मग काय, त्यांना म्हणते मी थांबा, चहा पाणी प्या, जेवण करा, मग जावा. काय निवांत गेलं तरी बी पोचतंय की घरी जायचं.
पण त्यांना काय चैनच लागा नाही.
चैनच लागणार.
पण आपण काय कोणा बळजबरी करून नाही थांबू शकत भाऊ बहिणींना. आता मला किती केलं तर बघा आपली बहीण आहे ती, होय बहीण आपली आहे म्हणल्यानंतर मला तर 2-4 दिवस थांबावंच लागणार आहे, कारण की
मग काय तर. आता पाहुणे लागल्या म्हणल्यानंतर काय आणायचं हे असलं तर भाऊ बहिणींना ती काय पाहुणे सगळी पाहुणार आहे का?
हा गडी माणूस लागणारच आहे. आता राजून पिंकी आहे ती बरं का, मी पण थांबते. आता पिंकी पण गरवर सरवर आहे, पूनम ताई तिच्या येडामध्ये जरी तुम्हाला सांगते दवाखान्यात गेली ही केलं तर आका येळी त्यांना तिकडंच लागतोय. त्यामुळं इकीला दोघी लेकरं बाळ ही आहे ती. आज पुरी गेल्या तर शिरा खाऊनच गेलेल्या आहे त्या, गेल्या शाळेत. पिया गेली इष्टीनं, तिथून तिचं आवारलंय, चालली आवरा.
काय काय बाई.
चला भाऊ बहिणीनो, चालली मी तुमच्या दाजींकडे.
काय बरं वाटतंय का? दाजीचाच फोन आलता ना?
अगं चला, ती लिहून दिले ते वाटतं त्यांना परत बघू आज.
मग जास्त बरं नसलं वाटत तर राहू दे अजून उलट एखादा दिवस.
नाही, आज व्हायचं आहे म्हणते डिस्चार्ज,
म्हणजे ते झालं.
हा
पण बघू आता गेल्याशिवाय काय कळायचं आहे आपल्याला.
काय
त्याचं बी बिल आपटच आहे मुलकाच.
हा
दुसरा दवाखाना आपण सारखा बिरकारी बघू, कारण की भाऊ बहिणीनं त्या दवाखान्याचं लय बिल आहे, दिवसाला 2500 रुपये बिल आहे त्याला. तर
नाही नाही, 4,000, 4,500.
4000
रूमचं बिल आहे तेवढं.
बघा
3 दिवसात 16,000 रुपये बिल सांगितलंय. कालच आम्ही केलंय.
बघा.
तर आज वेगळंच अजून तरी आजच्या दिवसाचं देणार नाही.
आज अर्ध्या दिवसात आलं तरी दिवसभराचं बिल घेणार.
तर भावा बहिणीनं 4-4,500 रुपये आपल्यासारख्या गरीब माणसाला परवडणार आहे का? नाही परवडणार. पण आता दाजींची परिस्थिती तशी होती, त्यामुळे आपल्या त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करावं लागलेलं होतं.
मग ते शिरा घेऊन येऊ का?
सरकारी दवाखान्यात तसं नेलं होतं, पण सरकारी दवाखान्यात काही तर
होय, शिरा दे पिंकी, एका डब्यात शिरा.
तुम्हाला
हॅलो, बर निघाली मी, ठेवू का?
निघाले ते पण दाजींचाच फोन आलेला आहे. टाक त्यांना डब्यात.
मस्त एवढं.
हा पुरी खाऊन गेलेत ना?
सगळे खाऊन डबा घेऊन गेले.
पियाने काय नेलं?
शिरा.
होय, शाळेत भेटतोय बरं का तसं भात.
शिरा.
आता तुम्हाला सांगते स्वयंपाकाच्या मार्गाला लागायचंच होतं, तर ते काय झालंय औ
मी सांगितलं ते आमच्या
हा.
त्यांची शिवी घेऊन या.
बर बर.
ए बाई, आपल्याला नाही जमत काय माहिती गॅसचं.
नुसतं रेग्युलेटर काढून घेऊन यायला बी जमत नाही तुला.
हा, आपण ती बसवायला नाही येत टाकायला. तुला येतं का? मला नाही बाबा येत बसवाय. उगा कुठं.
मग काय हिरवळ उपाशी राहणार आहे?
अगं ते झालं तुझं उपाशी राहण्याचं, पण ती रेग्युलेटर नीट बसवायला कोणी यायला गॅसचा फुसवास येतून.
येतोय मला.
येतंय पिंकीला जणू. आपण का अजूनपर्यंत रेग्युलेटर बसवलंच नाही भाऊ बहिणीला मी.
मी बसवलाय की आमच्या घरचं.
होय ना?
नाही पप्पा नसल्यावर मलाच बसवलं.
मग हाय पिंकीला जमतंय म्हणले हाय, नाहीतर आपलं ते बसतंय नाही बसतंय. खाते दोन घास शिऱ्याचं.
तुझं लय सगळ्यातच आड आहे.
हा.
तुझं लय म्हणजे सगळ्यातच आड आहे.
बाय बिहून राहिलेलं कधी बी चांगलं. आपण बसवलंच नाही कधी तर कशाला हो म्हणायचं. मग ते काय असं ह्याचं काम हवे तेव्हा मस्करीचं. आधीच तर काय होतंय भाऊ बहिणी, त्या गॅसचा जी वास आहे ना, नळी का काय त्याची ती पाईप आहे ना, पाईप झाली खराब. तर दाजींनी ती कापून बसवली होती, पण नव्हता एवढा गॅसचा वास येत, पण परत गॅसचा वास यायला लागलाय. घरात आहे, चालली दवाखान्यात, ती चालली गडबड.
चहा.
पाण्याची बाटली, पाण्याची बाटली.
हा? पाणी. ही कुठं आहे कालची पिशवी?
हो का, इकडे हे चालले ते घरी आज तुमचं दाजी. होय, घरी चालले ते आज. ते बोलायला पण राहायचे नाही तर भावा बहिणीनं फुगल्या त्याले. गडबड झाली त्यांना घरी जायची. चला, त्यांना आता द्यायचे तर पैसे हे देते पेट्रोलला. स्कूटीमध्ये पेट्रोल नाही भावा बहिणींनो. तर हो का, ही दाजींची गाडी रात्रीच आणलेली आहे सगळी. तो का काच ही सगळी फुटलेली आहे, फोडथोड झालेली आहे सगळी गाडीची. त्यातलं पेट्रोल काढलंय आता ह्यांनी. श्रीगोंद्यापर्यंत जायची तयारी. हा, काच ही फुटली. डबा घेतला का बाटली ही? तेव्हा चालली. सलाईन हे दिली वाटतं दाजींना, सलाईन हे लावली आहे. आता ते आपल्याला गॅसचं बघावं लागल, गॅसचा वास येतो एकतर लय. तुमचं दाजी चाललं ते भावा बहिणींना घरी आता.
हळूच जावा. दवाखान्यात चालले ती भाऊ बहिणींना आता हे. पुरी पण गेल्या शाळेत, तो का तिकडं मायरीचं चाललंय झोका खेळायचं काम.
म्हणजे तिला कोणच नाही काय करणारच नाही.
पुरी गेल्या त्या शाळेत, पिंकी बसली हो कोणी इथं आंघोळ हे करून.
बसले भाऊ बहिणीनं स्वयंपाक करायचा आहे आणि ती गॅसची वासच येते आता त्या अशी.
ती पाया पाग ही केलेली आहे ना, कापलेली पाईप होती ती, ते आधीच आधी तर लय येत होता वास.
हा, होय ना, तिथं फुस आवाज येतोय आणि गॅस चालू केला की बघ बघाच येते आणि तिथे चिकटपट्टीनं गुंडळून गुंडळून तर ती तरी बी येतेच.
हम्म हम्म येते म्हणती पिंकी, म्हणती येतोय बसायला रेग्युलेटर.
बघा येतो मला बसवायला वेगळं तर पण ते आता त्यांचा स्वयंपाक चालला असेल.
नाही ते नाही ते करत गॅसवर.
होय
त्यांचा बी झाला होता भडका बाई, सगळे हे केस हे सगळे तरकाडले होते त्यांची माम्यांची.
होय, भाजलेले म्हणजे.
बटन लिकेज का काहीतरी होतं आणि पेटवाय गेल्या गॅस पेटवाय गेला असंच हे झाला स्कोट, म्हणून मी भीती. मग आता ती पूनम ताईचं म्हणणं आहे की तू सगळ्यातच आडाय, तू कुठलं धडाबास करत नाही, पण बाई ते रिस्की काम आहे.
हा
रिस्की कामाला आपलं जपून केलेलं कधी पण चांगलं आहे.
मग काय,
आणि एकतर घरी नाही कुणीच,
आपण करून ठेवू स्वयंपाक बिपाक करायला.
मग घरी नाही कुणीच, मग ते जपून नको आहे करायला. गड्या माणसाच्या हातनं झालेलं कसं असतं.
बाळा या इकडे चल, पप्पा गेलं.
पापा गेला बाळा दवाखान्यात, तिकडे या चल. आलं आलं माघारी,
काय झालं?
परत आला माघारी राजूभाऊ. काय झालं काय माहिती.
काय राहिलं काय झालं?
मोठं दाजी पण निघाले ते.
ते दवाखान्यात निघाले का ते?
आज डिस्चार्ज आहे ना, डॉक्टरला विचारायला नीटनाटकं काय. आता मस्त भावा बहिणीनं ते गाडीचा नंबर गावला होते म्हणते ती बरं का, पण ती काय बाबा अंगीच लागून घ्याय नाही, अंगी लागून घ्याय नाही. असंच असतं गरीब माणसाला आहे का नुसतं चंगरायचं बघतात.
त्यांचं होय बा, तुम्ही आहे तोवर त्यांची काय गॅसची सिगडी आणून परत ते कसं आहे, गॅस भरलेला आहे असं उचलायला मला
मग हा आणि मग तुला काय सांगतोय मग आम्ही?
उचलायला म्हणजे
उचलायचं पण नाही बाई, ते नीट बसलं तर बरं आहे.
ते रेग्युलेटर राहून बसलाय का नाही असं उचलावा लागतो.
उचलावा लागतो हा.
ते गॅस फुल असेल भरलेला, किती आहे किती नाही, टाकी जडच असेल
आणि गॅस संपत संपत आल्या पण वास येतो गॅसचा.
नाही ना. आता यांनी कावा भरून आणलेले त्या टाक्या. गॅस संपत आलेले फास्ट चालतो माणूस.
त्यांना स्वयंपाक करायचा आहे. हा, तुम्ही स्वयंपाक करू का मला?
आता करणारच आहे मी, गॅससाठीच बसली नाही तर मग लगेच भाकरी करणार.
स्वयंपाकच करायचा आहे पण गॅससाठी थांबलोय.
भाकरी केल्या म्हणजे कालवण करायचं.
आणि चुलीव केलं असतं की, चूल आहे मस्त, चुलीव केला असतं स्वयंपाक, चुलीवचं बी काय नाही, पण त्याला सरपण बी नाही नीटनाटकं. चूल पेटत नाही एकतर पावसाने भिजलेली आहे. बघू आज जाईल आहे डिस्चार्ज भावा बहिणींनो. सोडायचे सोडायच्यात वाटतं, पण त्यांच्या टाक्यातून काय होतंय, पू आणि रक्त निघतंय वाटतं. कारण की ते कसं आता माळकरी माणूस आहे म्हणल्यानंतर त्यांना काय तसलं वाशात तर खायला द्यायचंच नाही. आणि त्यात श्रावण महिना पण आहे, श्रावण महिन्याचं पण जाऊ द्या, पण ते माळकरी असल्यामुळं तसलं अंडी मटण हे काहीच नाही. नाहीतर देशी अंड्याने लगेच टाकं भरून येते तर असं होतं.
त्याने लवकर जुळून यावं.
पण बघू आता काहीतरी टाकं जुळून यायसारखं काहीतरी त्यांना खायला द्यावं लागल.
ती खाली खोबरं तुम्हाला सांगते, दूध, दुधाचा पदार्थ
दुधाचा ह्याचा मारा द्यावा लागल जरा. आणली आता ही गॅसची ही आणली शिगडी, शिगडी आणल्या तर ती जोडायचं
खराब झाली आहे, पुसायला आहे.
तिला तिथं जोडल्या होईल जो ही करायला पुसायला.
आणि आमचं हे कसं आहे बघा, त्याला चिकटपट्टी लावली, इथं कुलूप असाय पाहिजे. नाही ह्याला बी नाही पुसलं.
आमच्या इथं आहे कुलूप आहे माझ्या ह्याला पाईपीला, त्यामुळं चिरत नाही ते, ही चिरत्यात.
माझे बी आहे कुलूप.
तर चला आता घेतो ही शिगडी जोडून. पण देवपूजा हे पण केलेली आहे.